सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी डॉक्टर उज्वला दहिफळे, अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन, छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये मागच्या 2 महिन्यामध्ये दोन इन्सिडन्सेस घडलेले आहेत. एक जे की वर्कआउटला जातात, मग ते वर्कआउट कुठल्याही प्रकारचं असेल, प्रत्येक जिमचे मालक असतील किंवा जे जिम इन्स्ट्रक्टर्स असतात किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी असतील, तर सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की जेव्हा आपण एखाद्या कॅन्डिडेटला आपल्या जिममध्ये किंवा ॲरोबिक ॲक्टिव्हिटी असेल किंवा ट्रेकिंग असेल, तर त्यांचं मेडिकल हेल्थ चेकअप करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर त्यांचं हेल्थ चेकअप झालेलं असेल, ते जर कुठल्याही मेडिसिनवर असतील, सर्टिफाईड डॉक्टरकडून जर सर्टिफिकेट असेल, तरच त्यांना त्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज करायला लावणे. आणि जर त्यांना कुठल्याही प्रकारचे रिस्ट्रिक्शन्स, मेडिसिन्स असतील, हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, तर ते नक्कीच जर मेडिकल सर्टिफिकेट असेल तर आपण त्यांना रिस्ट्रिक्ट करू शकतो आणि त्यांचा जीव वाचवू शकतो.
मॅम, वर्कआउट करणाऱ्यांना काय संदेश देणार तुम्ही?
वर्कआउट करणाऱ्यांना मी एकच सांगू इच्छिते की सगळ्यात महत्त्वाची आपली हेल्थ आहे आणि आपण ज्या आपल्या हेल्थसाठी जात आहोत तर त्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. प्रॉपर आपली झोप झाली पाहिजे, त्याचबरोबर आपलं न्यूट्रिशन चांगलं असावं, दुसरं पाणी, हायड्रेशन अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे. आपलं जर जागरण झालेलं असेल, आपण आजारी असाल, तर कधीही जिमला किंवा कुठल्याही ॲक्टिव्हिटीजला त्या दिवशी रेस्ट घेणं, आपली बॉडी जर आपल्याला रेस्ट मागत असेल तर आपण रेस्ट घेणं गरजेचं आहे.
Arogya Jagruti.